आकाशवाणी मुंबई. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सलग दुसऱ्या दिवशी राज्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या तीन सभा. विरोधकांवर टीका करतानाच सरकारच्या विकास कामांचा मांडला आलेख. शिवसेनेकडून वायव्य मुंबईतून रवींद्र वायकर आणि दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव यांना उमेदवारी. शेवटच्या टप्प्यातल्या चार मतदारसंघांमधल्या प्रमुख उमेदवारांच्या घोषणेची प्रतीक्षा. मुंबईतून आज पियुष गोयल, वर्षा गायकवाड, संजय दीना पाटील यांचे उमेदवारी अर्ज दाखल. आणि उद्या मुंबईसह उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. प्रधानमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी आज राज्यात तीन प्रचारसभा घेतल्या. सकाळी सोलापूर जिल्ह्यात माळशिरस इथं माढ्याचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारासाठी त्यांनी सभा घेतली. प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसनं दिलेली गरिबी मुक्तीची आश्वासनं पाळली नसल्याची टीका त्यांनी या सभेत केली. एनडीए सरकारनं गेल्या 10 वर्षात 25 कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढलं असल्याचं ते म्हणाले. माढ्याला पाणी देणार असल्याची आश्वासनं या आधीच्या नेत्यांनी पाळलेली नाहीत. काँग्रेस सरकार शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचवू शकलं नाही, असा आरोप त्यांनी केला. माळशिरसनंतर त्यांनी धाराशिवमध्ये महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी सभा घेतली. गेल्या 10 वर्षात एनडीए सरकारनं शेतकऱ्यांसाठी सवलतीच्या दरात युरिया खत उपलब्ध करून दिलं असल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसनं शेतकऱ्यांसाठी असलेला पॅकेजचा पैसा हिरावून त्यांची फसवणूक केली असल्याची टीका त्यांनी केली. त्यानंतर मोदी यांनी लातूरमध्ये सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. देशाला अस्थिर करण्याचा विरोधकांचा डाव असल्याची टीका पुन्हा एकदा मोदी यांनी केली. यावेळी त्यांनी स्थानिक पातळीवर केलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात धर्माचा उल्लेख कुठेही केलेला नसतानाही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सातत्यानं काँग्रेसबद्दल अपप्रचार करत आहेत, असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. त्यांनी जनतेची दिशाभूल करून काँग्रेसबद्दल संभ्रम निर्माण करू नये, असं पटोले यांनी आज प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे. शिवसेनेनं आज वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून रवींद्र वायकर आणि दक्षिण मुंबई मतदारसंघातून यामिनी जाधव यांना उमेदवारी जाहीर केली. पाचव्या टप्प्यातल्या ठाणे, पालघर आणि नाशिकच्या उमेदवारांची घोषणा महायुतीनं अजून केलेली नाही, तर काँग्रेस उत्तर मुंबईतला उमेदवार अजून जाहीर केलेला नाही. या मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज भरायची अंतिम मुदत शुक्रवारपर्यंत आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले गजानन कीर्तीकर हे वायव्य मुंबईतले विद्यमान खासदार आहेत. त्यांच्याऐवजी रवींद्र वायकर ही निवडणूक लढवतील. ते सलग तिसऱ्यांदा आमदार म्हणून जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून निवडून आले आहेत. 2006 ते 2010 दरम्यान ते मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते. गजानन कीर्तीकर यांचा मुलगा अमोल कीर्तीकर या मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आहे. दक्षिण मुंबईतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अरविंद सावंत यांच्या विरोधात आता यामिनी जाधव रिंगणात आहेत. जाधव या भायखळा मतदारसंघातून आमदार आहेत. दरम्यान, नाशिक लोकसभा मतदारसंघातला महायुतीचा उमेदवार 2 दिवसात जाहीर होईल, असं भाजपा नेते गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. नाशिकमध्ये आज त्यांनी अपक्ष तसंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरलेल्या शांतिगिरी महाराज आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या राज्यातल्या महत्वाच्या उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केले. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी उत्तर मुंबई मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला. त्यापूर्वी कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करणारा रोड शो त्यांनी केला. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार आणि महायुतीतल्या घटक पक्षांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून अर्ज भरला. त्यापूर्वी त्यांनी खेरवाडी जंक्शन ते मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रोड शो केला. माजी खासदार प्रिया दत्त तसंच इंडिया आघाडीच्या घटक पक्षाचे मुंबईतले कार्यकर्ते उपस्थित होते. ईशान्य मुंबईतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय दिना पाटील यांनीही आज उमेदवारी अर्ज भरला. कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर राणे यांनी आज अर्ज भरला. त्यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड, वरुण सरदेसाई आणि सुभाष भोईर हे नेते उपस्थित होते. युवा नेते आदित्य ठाकरे यांनी यावेळी प्रचार फेरीला संबोधित केलं. ठाणे लोकसभा मतदारसंघात अर्चना गायकवाड आणि राहुल मेहरौलिया या दोन अपक्षांनी अर्ज भरले. भिवंडी मतदारसंघात निलेश सांबरे या अपक्षानं उमेदवारी दाखल केली. त्यांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिला आहे. पालघर मतदारसंघातून आज वंचित बहुजन आघाडीच्या विजया म्हात्रे यांनी अर्ज भरला. धुळे लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार शोभा बच्छाव यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. धुळे शहरातल्या त्यांच्या प्रचार फेरीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यासह आघाडीच्या घटक पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. धुळ्यात आणखी एका अपक्ष उमेदवारानंही अर्ज भरला.
श्रोतेहो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. गेल्या 15-20 वर्षांपूर्वी पाकिस्तानातून भारतात आलेल्या पिंपरीमधल्या सिंधी नागरिकांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत प्रथमच मतदान करण्याची संधी मिळणार आहे. पिंपरीतल्या सुमारे 150 सिंधी नागरिकांना 2020 आणि 2021मध्ये भारताचं नागरिकत्व बहाल करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी आपलं नाव स्थानिक मतदार यादीत नोंदवलं आहे. त्यानंतर आता होत असलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत या मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. येत्या 13 मे रोजी पुण्यात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत मतदान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला 50 रुपयांचं पेट्रोल मोफत देण्याचा निर्णय पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशननं घेतला आहे. गेल्या निवडणुकीत पुण्यात सर्वात कमी मतदानाची नोंद झाली होती. यंदा त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी स्थानिक प्रशासन मोठ्या प्रमाणावर मतदार जनजागृती करत आहे. तसंच विविध व्यावसायिक संघटनांनीही आता त्यासाठी पुढाकार घेतला आहे. 14 वर्ष वयाच्या बलात्कार पीडितेला 30 आठवडे गरोदर असताना गर्भपाताची परवानगी देण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं बदलला आहे. संबंधित मुलीच्या प्रकृतीच्या दृष्टीनं आता गर्भपात करणं धोक्याचं ठरेल असं मुलीच्या पालकांनी न्यायालयाला सांगितल्यामुळे सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला यांच्या पीठानं पीडितेशी बोलून हा निर्णय बदलला. देशातल्या शेअर बाजारात आज मोठ्या चढउतारानंतर दिवसअखेर सेन्सेक्समध्ये 189 अंकांची घसरण झाली आणि तो 74,483 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 39 अंकांची घसरण नोंदवत 22,605 अंकांवर बंद झाला. व्यवहारादरम्यान निफ्टीनं नव्या उच्चांकाला स्पर्श केला, तर सेन्सेक्स उच्चांकापासून 13 अंक दूर होता. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज लखनौ सुपर जायंट्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात सामना होणार आहे. लखनौमध्ये थोड्याच वेळात म्हणजे 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. लखनौनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. नाशिक जिल्ह्यात चांदवडजवळ आज सकाळी एसटी बस आणि ट्रकमध्ये अपघात झाला. यात 4 जणांचा मृत्यू झाला असून 33 प्रवासी जखमी झाले आहेत. हवामान. आज आणि उद्या उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता कुलाबा वेधशाळेनं व्यक्त केली आहे. मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट, वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात काही ठिकाणी उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
सलग दुसऱ्या दिवशी राज्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या तीन सभा. विरोधकांवर टीका करतानाच सरकारच्या विकास कामांचा मांडला आलेख. शिवसेनेकडून वायव्य मुंबईतून रवींद्र वायकर आणि दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव यांना उमेदवारी. शेवटच्या टप्प्यातल्या चार मतदारसंघांमधल्या प्रमुख उमेदवारांच्या घोषणेची प्रतीक्षा. मुंबईतून आज पियुष गोयल, वर्षा गायकवाड, संजय दीना पाटील यांचे उमेदवारी अर्ज दाखल. आणि उद्या मुंबईसह उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.